विविध ठिकाणी टँकर उभे केलेले आहेत. आपण तिथे जाऊन सर्व दिंडीच्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून महा महावैष्णव या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर या सर्व सेवांबरोबर महावितरण.
समोर साहेब इकडे.
देव आज आंघोळ करणार. आज पाणी.
ओय, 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 खाली.
शूटिंग चालू आहे शूटिंग चालू आहे.
ते काय सांगाल?
अ, संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान एकोणीस तारखेला आळंदी येथून झाल्यानंतर सात दिवसाचा प्रवास पुणे जिल्ह्यातनं करून आज नीरा शिवतक्रार येथे दुपारचा विसावा घेतलेला आहे. त्यांचा प्रसाद किंवा भोजन झालेलं आहे आणि आता माऊलींचं प्रस्थान थोड्याच वेळामध्ये पुणे जिल्ह्यातून साताराकडे होणार आहे. नीरा नदी ओलांडल्यानंतर लगेच अ, स्नानाचा कार्यक्रम आहे. पादुका स्नान होईल, त्याच्यामध्ये वारकरीही स्नान करत असतात आणि त्यानंतर सातारा जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर पाडेगाव येथे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब, त्याचबरोबर मकरंद आबा पाटील आणि जयकुमार गोरे साहेब हे इतर दोन्ही मंत्री महोदय, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील इतर लोकप्रतिनिधी, स्थानिक सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी नागरिक हे मोठ्या उत्साहानं सर्व पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. सातारा जिल्हा प्रशासन असेल, जिल्हा परिषद प्रशासन असेल, नगरपालिका असेल, या सर्वांच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे चार मुक्काम आहेत त्या सर्व ठिकाणी विसाव्यांच्या ठिकाणी वारकऱ्यांसाठी वेगवेगळ्या सेवांचं किंवा सुविधांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमचा हा प्रयत्न असणार आहे की येणाऱ्या वारकऱ्यांना कुठलीही दोषीस लागू नये, त्यांना सर्व सेवा मिळाव्यात आणि ही वारी आनंददायी व्हावी, आरोग्यदायी व्हावी, हरितवारी व्हावी, निर्मल वारी व्हावी आणि हा वारकरी आपल्या अ, विठुरायाच्या दर्शनासाठी सुखरूपपणे पोचावा.